नेर शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी लहुजी सोनवणे यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या अर्ध्याकृत पुतळ्याला गुलाबाच्या पुष्पांची पुष्पमाळा अर्पण करून अभिवादन करण्यात आले. थोड्याच वेळात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकरावजी ठाकरे व महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री, यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री, नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या शुभ हस्ते लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पमाळा अर्पण करून वंदन केले. पालकमंत्री संजय राठोड यांचे महादेव खडसे यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी मानव अधिकार संरक्षण समितीच्या पदाधिकारी वीणा खोडवे, शोभा कोठारी, मनीषा पांगारकर, नवनाथ दरोई यांनीही पुष्पमाळा अर्पण करून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त नेर शहरात विविध ठिकाणी विनम्र अभिवादन व शुभेच्छेचे बॅनर लावण्यात आले. लहुजी सोनवणेच्या वतीने सायंकाळी भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत रथावर अण्णाभाऊ साठे यांचे प्रतिमा ठेवून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत मातंग समाजासह इतरही समाज बांधव नाचताना दिसून आले. अण्णाभाऊ साठे चौकात भाजप, शिवसेना, शिवसेना उबाठा गट, काँग्रेसचे पदाधिकारी यांच्या येण्या जाण्याने हा परिसर दुमदुमून गेला होता. Navnath Daroi, the sting operation news, Ner.